मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती हवामान विभागाने राज्यात पुढील दोन ते तीन दिवस जोरदार पावसाचा इशारा दिला आहे विशेषतः कोकण आणि घाट परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे या पार्श्वभूमीवर मुंबई ठाणे पालघर रायगड रत्नागिरी पुणे कोल्हापूर आणि साताऱ्यासह अनेक जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे सध्या राज्यात चांगला पाऊस झालाय नदी नाले धरणांच्या पाणी साठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे पावसामुळे शेतीलाही फायदा होणार आहे पावसाअभावी तापमान आणि अर्द्रता वाढल्याने रहिवाशांची गैरसोय झाली होती मात्र पावसाने दिलासा दिलाय हवामान विभागाच्या मते उद्या कोकणात सर्वत्र मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे मुंबई ठाणे पालघर रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय तसेच पुणे कोल्हापूर आणि साताऱ्यातील घाट परिसरातही जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे उत्तर महाराष्ट्रात विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे त्या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे मराठवाड्यातही उद्या अनेक भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे नांदेड हिंगोली परभणी जालना आणि छत्रपती संभाजी नगरासाठी अलर्ट जारी करण्यात आला आहे विदर्भात देखील उद्या वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता गोंदिया चंद्रपूर भंडारा आणि अमरावतीसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद